नमस्कार, मी आहे मीना आणि मी बनवणार आहे मेथीचा पराठा. चला तर आपण रेसिपी बघूया. यासाठी मेथी आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मेथी ही ओली आहे. मेथी मी धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आपण मेथीचे पराठे बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवून घ्यायचे, गॅस ऑन करूया. कढई तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालूया. तेल आपल्याला 4 ते 5 चमचे घालायचे आहे, तर तेल घेऊया. हे बघा, मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तर ह्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे आपल्याला घ्यायचं आहे. तर मिरचीची पेस्ट आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. तर मी ही 1 चमचा घेणार आहे, चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मिरची तिखट असल्यामुळे मी 1 चमचा घेणार आहे. ही घालूया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता ही मी भाजून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला मेथी घालायची आहे, ही घालूया. मेथी आपण भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मेथी छान हिरवीगार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. मेथीचे पानं असे मऊ झालेले आहे, हे बघा. तर मेथी आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही काढून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालायचं, हे घेऊया. यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, हे घेऊया. तर तुम्हाला मी दाखवते, ह्याच्यामध्ये पाणी आहे. हा, हे बघा, मेथीचं पाणी दिसते तुम्हाला. यातच आपल्याला पीठ मळायचं आहे. हवं असेल तर आपण यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हे घेतले मी 1 कप गव्हाचं पीठ. अर्ध्या कपाला थोडंसं कमी असं मी बेसन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बेसन घ्यायचं आहे आपल्याला.
हे घेऊया. असं दही घ्यायचं आहे, 2 चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे. तर मी 1 चमचा घेतलेला आहे, हा 1 चमचा, 2 चमचे मी दही घेतलेला आहे. याचमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, ही घेऊया. ही आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. यामध्ये मिरची पूड घालणार असेल तर घालू शकता. हळद घालूया अर्ध्या चमच्यापेक्षा कमी, ही देखील घ्यायची आहे यामध्ये, ही घेऊया. तेल आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, कारण तेल आपण पहिल्यांदा मेथी फोडणी घालताना घातलेलं आहे, यासाठी आपल्याला तेल घालायचं नाहीये, तेल ऑलरेडी ह्यामध्ये आहेच. तर आपण पीठ मळून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे, हे मिक्स करूया. किती छान मुरते यामध्ये, छान असं पीठ तयार होतंय. तर नक्की करून बघा ह्याच पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकता मेथीच्या पराठ्याचं पीठ आपलं तयार आहे. तर 10 मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर पीठ आपण हे झाकून ठेवूया. हो, तर थोडं सांगायचं राहूनच गेलं, आपल्याला फक्त 3 ते 4 चमचे पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतकं पाणी एका कपामधलं शिल्लक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झालेले आहे आणि हे बघा पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे बघा, असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, आता या कोरड्या पिठामध्ये आपल्याला गोळे असे डीप करून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे. हे बघा किती छान कलर आलाय ते. मी यासाठी घेतलेले तीळ, तीळ मी 2-3 चमचे घेतलेले आहे. तर तीळ आपल्याला ह्याच्यावर सोडायचे. तीळ आणि पराठा खूप छान लागतो, चवीला खूप छान लागतो. तर आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ आपले छान पसरतात आणि वरून दिसतात देखील. तर थोडे थोडेसे तीळ आपण असे पसरून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा पराठा तयार आहे. हे बघा, तर हा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर असेच आपण पराठे लाटून घ्यायचे. तर लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता चारही पराठे आपले तयार आहेत.
हे बघा, 4 पराठे आपले तयार आहेत. आता आपण हे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता गॅसवर मी पॅन ठेवून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये पराठे भाजून घेऊ. थोडंसं तूप सोडून घेऊया. तर पराठे आपण एक एक भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूनी पराठे छान खमंग असे भाजून घ्यायचे, लालसर भाजून घ्यायचे. थोडंसं तूप घालून हे बघा, तर दुसरा देखील भाजून घेऊया. थोडंसं तूप सोडूया. थोडं थोडं तूप सोडून घ्यायचं. तर हा पराठा आपण काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर याच पद्धतीने उरलेले देखील दोन्ही पराठे मी असे भाजून घेणार आहे. चला, तर एक खमंग असे पराठे आपण लोणच्यासोबत देखील खाऊ शकतो. हे बघा, हे बघा, हे बघा, छान असे खुसखुशीतच झालेले आहे. तुम्ही बघू शकता हा गरमागरम पराठा आहे आणि लगेचच याला भेगा पडतात. हे बघा, चिरा पडतात, म्हणजेच हे खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, हे पराठे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता छान असे मेथीचे पराठे तयार आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.